Hello friend, fondant and ice केकमध्ये तुमचं स्वागत आहे.
तुमच्याकडे जर दूध आणि आंबे असतील तर तुम्ही खूप छान मँगो मस्तानीची रेसिपी बनवू शकता.
इथे एक ग्लास दूध घेतलेला आहे. इथे आपण 2 मँगो कट करून घेतलेले आहेत, बर्फ घेतलेला आहे, साखर घेतलेली आहे, काजू बदाम. इथे एक ग्लास दूध घेतलेला आहे. इथे आपण 2 मँगो कट करून घेतलेले आहेत, बर्फ घेतलेला आहे, साखर घेतलेली आहे, काजू बदाम घेतलेले आहेत. इथे आईस्क्रीम घेतलेली आहे व्हॅनिलाची, इथे घेतलेली आहे. इथे आपण मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये आता हे 2 कट केलेले आंबे आपण टाकून घेणार आहोत. यामध्ये आपण दूध टाकून घेणार आहोत. आधी थोडं टाकणार आहोत आणि नंतर ग्राइंड करताना थोडंसं आपण टाकणार आहोत. ब्लेंड करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता की ब्लेंड चांगलं करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला शुगर टाकायची आहे. तर 4 चमचे इथे आपण शुगर टाकलेली आहे, सगळीच टाकून घेऊया. त्यानंतर इथे आपल्याला आईस क्यूब टाकायचे आहेत. आता इथे आपण आईस क्यूब टाकून घेऊया. तर इथे आपल्याला विलायची पूड टाकायची आहे. इथे विलायचीची पावडर बनवलेली आहे. आता हे ब्लेंड करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता की आपली मँगो मस्तानी ही तयार आहे आणि खूप छान अशी झालेली आहे आणि जितकी ती छान दिसते तितकीच टेस्टी पण लागते. इथे आपण व्हॅनिलाची आईस्क्रीम टाकून घेत आहोत. ड्रायफ्रूट्स टाकून घेतलेले आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता की आपली मँगो मस्तानी ही तयार झालेली आहे आणि खूप छान झालेली आहे. माझं दुसरं पण चॅनल आहे स्वाती कलाकुसर, यामध्ये मी खूप साऱ्या मंगळसूत्राच्या डिझाईन शिकवलेल्या आहेत.